शक्ती कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला व युवती आघाडीच्या वतीने सोमवारी जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटसमोर निदर्शने करून स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेमधून शक्ती कायद्याची अंमलबजावणी तातडीने करण्यात यावी अशी मागणी आंदोलनाद्वारे करण्यात आली. शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात युवती आघाडीच्या जिल्हाप्रमुख पूजा खंदारे, युवती आघाडीच्या रेखा आडकी, सुनंदा माने, सुनीता थोरात, श्रीदेवी बगले, शशिकला चिवडशेट्टी, मंगल थोरात, जयश्री पाटील, मीना सुरवसे, सुनंदा माने, प्रियांका वाघमोडे यांच्यासह महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
शक्ती कायदा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच. शक्ती कायदा मंजूर, शक्ती कायद्याची अंमलबजावणी.
अस्मिता गायकवाड म्हणाल्या, uddhav thakeray हे राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी शक्ती कायद्याला विधानसभेत एकमताने मंजुरी दिली होती, पण त्याची अद्यापही अंमलबजावणी झालेली नाही. म्हणून या झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी महिला आघाडीच्या वतीने स्वाक्षरी घेतल्याचे त्यांनी सांगितले.
शक्ती कायद्यामध्ये सगळ्या बलात्काऱ्यांना कडक शासन व्हावं अशा तरतुदी केलेल्या आहेत. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांनी विधानसभेमध्ये एकमताने शक्ती कायदा मंजूर केला. हा शक्ती कायदा असा आहे की शक्ती कायद्यामध्ये ज्या नराधमांना शासन होण्यासाठी 21 दिवसाच्या आत या कोर्टामध्ये त्यांच्यावर खटला चालला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून नराधमांना कडक शासन व्हायला पाहिजे. त्याचबरोबर शक्ती कायद्यामध्ये अनेक अशा तरतुदी आहेत की ज्याच्यावर महिलांवर अन्याय अत्याचार झाला, त्याचसमोर विनयभंग झाला, विनयभंग जरी झाला तरी सुद्धा त्या महिलेचं कुठंही म्हणजे आपल्याला मीडियामध्ये वगैरे नाव घेता येणार नाही, ही तरतूद त्या शक्ती कायद्यामध्ये आहे. त्याचबरोबर बलात्कारी पीडित महिलेचं जसं आपण नाव घेत नाही, त्याचप्रमाणे ॲसिड फेक हल्ला झाला तरी त्या महिलेचं किंवा त्या मुलीचं नाव कुठेही आपल्या मीडियामध्ये किंवा आपल्याला वापरता येणार नाही, अशी तरतूद त्या कायद्यामध्ये आहे. यामध्ये जे जिथं सामूहिक बलात्कार होतील, सामूहिक अत्याचार महिलांवर झाले तर तिथे आरोपीला कडक जन्मठेप, फाशी अशाही तरतुदी या शक्ती विधेयकामध्ये आहेत. हे शक्ती विधेयक जेवढ्या लवकर पारित होईल तेवढ्या लवकर महिलांना एक आपल्या दिलासा मिळणार आहे.